संत परंपरेतील महान योगी, समतेचे प्रतीक, मानवतेचा संदेश देणारे संत शिरोमणी रविदास महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. आपल्याला एक महान संत आणि समाजसुधारकाला अभिवादनाची संधी मिळाली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सहकार्याने आजचा हा अभिवादन सोहळा होत आहे. ठाणे महानगरपालिका नेहमीच समाजसुधारकांच्या, थोर नेत्यांच्या विचारांचा जागर करण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाला पाठबळ देते. आम्ही सगळ्यांनी मिळून तो पायंडा पाडला आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिका आणि गुरू रविदास महाराज सार्वजनिक उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने डॉ. काशिनाथ घाणेकर नाट्यगृहात संत शिरोमणी गुरू रविदास महाराजांच्या सहाशे अठ्ठेचाळीसाव्या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उत्सव समितीचे अध्यक्ष बालाजी कांबळे, उपाध्यक्ष राजाभाऊ चव्हाण, सुनील डोंगरे, सचिव विक्रम भोईर, सहसचिव संतोष जाधव, खजिनदार सुनील गवळी, सहखजिनदार संतोष म्हस्के उपस्थित होते. समाजातल्या चांगल्या गोष्टीच्या मागे उभे राहिले पाहिजे ही शिकवण आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला दिली. या शिकवणीनुसारच चांगल्याला चांगले म्हणत मी काम करत आहे. त्यामुळे समाजासाठी काम करणाऱ्या अशा समाजरत्नांचा गौरव या सोहळ्यात होतो आहे, ही आनंदाची गोष्ट आहे, असंही उपमुख्यमंत्री म्हणाले. संत रविदास महान भक्त, समाजसुधारक आणि कवी होते. रविदासांच्या उपदेशपर काव्यामुळे पंजाब, उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या प्रदेशात गुरू म्हणून कायमचा प्रभाव पडला आहे. संत रविदासांचे जीवन आणि शिकवण आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. त्यांचे संदेश अत्यंत सोपे आणि तितकेच प्रभावी आहेत, असे यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं.
कांबळे जर इथे उपस्थित असतील तर त्यांनी आपला पुरस्कार स्वीकारावा. या सर्व विद्यार्थ्यांचं दहावीतल्या धवल यशाबद्दल मनापासून कौतुक. वैष्णवी पेंकर, शुभांगी कांबळे, कृष्णा मांडमाहेर, सुमित मंडराय आणि राज डोईफोडे. बारावीमध्ये धवल यश मिळवणारे सिमरन ताटे, आरती मंडराय, प्राची भोसले, प्रियांका.
संत रविदास महाराज जयंती या ठिकाणी झाली. मी जयंत संत रविदास महाराज जयंतीच्या निमित्त सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ही संत रविदास महाराज जयंती पहिल्यांदा ठाणे महापालिकेच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे. ठाणे महापालिकेला पण धन्यवाद देतो, कारण संत रविदास महाराजांचे जे काय अनुयायी आहेत त्यांची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी ठाणे महापालिकेने पूर्ण केली. आयुक्तांना धन्यवाद, त्यांच्या टीमला धन्यवाद. प्रयागराजमध्ये महाकुंभ झाला, पासष्ट कोटी लोक त्या महाकुंभामध्ये सामील झाले आणि अतिशय श्रद्धेने, भक्तिभावाने त्या त्रिवेणी गंगा, यमुना, सरस्वतीच्या त्रिवेणी संगमावर सगळ्यांनी स्नान केलं आणि मनुष्य जन्मामध्ये त्या ठिकाणी महाकुंभात स्नान केल्यानंतर जन्म सार्थकी झाला अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये आहे आणि ती भावना मनात ठेवूनच मी गेलो आणि त्या ठिकाणी मला देखील एक वेगळी अनुभूती मिळाली, एक समाधान मिळालं, एक आनंदही मिळाला. आता ज्यांना त्याचा त्या प्रयागराज आणि महाकुंभचं काही देणं घेणं नाही त्यांच्याबद्दल मी काय बोलणार? आणि एवढंच मी सांगतो की आम्ही जे बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांचा धनुष्यबाण याबरोबर ज्यांनी बेईमानी केली, जे पाप केलं ते पाप धुण्यासाठी मी गेलो तिकडं.
आम्ही खूप अत्यानंदी आहोत की आजच्या या जयंती कार्यक्रमासाठी आमचे सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, माजी यशस्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे उपस्थित झाले आणि संपूर्ण समाज या ठिकाणी एकत्र झाला. या जयंती दिनात आमच्या काही समाजरत्न यांना पुरस्कार प्रदान केले आणि या समाजातील गुणवंत विद्यार्थी दहावी आणि बारावी यांचा देखील सत्कार माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने देण्यात आला. पुरस्कार हे त्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणा, समाजातील पुढील काही विद्यार्थ्यांना अजून त्यातून ते प्रेरणा घेऊन पुढे जातील अशी अपेक्षा या व्यासपीठाला आहे. ही मागणी आमची फार जुनी आहे. या मागणी सध्या कमिशनर यांनी क्लस्टरचे जे संजय देशमुख यांना त्यांनी काही आदेश सांग म्हणजे गोष्टी सांगितलेल्या आहेत की यांना ह्या ठाण्यामध्ये या संपूर्ण समाजासाठी सामाजिक भवन ज्या ठिकाणी की संपूर्ण समाजाला सांस्कृतिक व कौटुंबिक किंवा विद्यार्थ्यांसाठी काही वाचनालय त्या ठिकाणी एकत्रित मिळावं अशी ही मागणी आहे. ती मागणी लवकरच मान्य होईल अशी अपेक्षा आहे.